नमस्कार नमस्कार.
कोकण हट्टा हदे तुझे होगत आहे.
हा, धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. आणि
मॅडम कोकण कट्टा तुम्ही हो मग कोकण म्हण
हो हो, कोकण कोकणच, कोकण कट्टाच. पण तुम्हाला माहिती आहे का, नाही त्याची ती ना एक अशी स्पेशालिटी आहे त्या लँग्वेजची, म्हणजे ती
हा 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 म्हणजे माझं हे जे कॅरेक्टर आहे ना, हे जे मी मी कॉमेडी एक्सप्रेसमध्ये मी कॅरेक्टर हरायचो. आणि हा आणि नाही नाही मी असं बोलत नाही,
असंच बोलतात हे?
नाही
माझं कॉमेडी एक्सप्रेसमध्ये हच एक कॅरेक्टर होतं, हच्या भागात ते खूप फेमस होतं.
अच्छा, असं का?
खूप फेमस होतं. आणि त्या म्हणजे आम्ही ना, हा म्हणजे आशिषला ना मी अगदी लहानपणापासून ओळखते.
अरे बापरे! मला वाटलं असंच बोलतात की काय? हां.
आणि आमच्याकडे आला ना तो आमच्या बिल्डिंगमध्ये की म्हणायचे लोक, ए तू तसं बोलून दाखव ना, तसं बोलून दाखव, आणि आम्ही असे खूप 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 हसायचे.
हां. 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 मी म्हटलं तुम्ही नाव विसरलात की काय?
खरंच नाही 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 नाही, कोकण कट्टाच आपला एकदम फेमस कोकण कट्टा आहे, प्रश्नच नाहीये.
आणि आणि मी सांगू का, म्हणजे मला कोकण कट्ट्याबद्दल मला बरंच काही काही मला बऱ्याच जणांनी सांगितलं.
अच्छा.
जे जे लोक इथे येऊन गेले त्यांना इकडचं फूड, इकडचे आपले स्पेशली फिश हे इतके आवडले की मला प्रत्येकाने सांगितले की आशिष तुला जायचं असेल ना तर तू कोकण कट्ट्यामध्ये जा.
हां. हां.
आणि मी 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 खरं सांगू का
बरोबर,
बरं झालं.
की मी अगदी ख प्रामाणिकपणे सांगतो की मी कोकणातलं आहे, पण प्रत्येकी कोकणात जाणं काही होत नाही. आणि म्हणजे शूटिंगच्यामुळे किंवा प्रयोगांमुळे काही ना काही कारणास्तव इच्छा खूप असून कोकणामध्ये जायला काही होत नाही. पण मला जेव्हा असं कळलं की आपल्या मालाडमध्ये आणि अंधेरीमध्ये कोकण कट्टा नावाचं आपलं स्पेशली मालवणी फूडचं असं एक स्पेशल हॉटेल आहे की जिथे गेल्यानंतर तुम्हाला कोकणात गेल्यासारखं वाटतं.
येस.
आणि म्हणून मी खरं तर मी आज इथे ताई
आणि
Thank you, thank you very much.
खरंच आलेलो आहे.
मला पण असं कारवारला गेल्या तसं फील होतं, म्हणजे मला पण असं एकदम फ्रेश फिश मिळतो इकडे, फ्राय वगैरे, बांगडा फ्राय वगैरे.
हा, म्हणजे कोकणीच माणसं किंवा मालवणीच माणसं येतात अशातला भाग नाही,
हा हा,
हो, हो.
पण जे अदर दॅन कोकणी किंवा मालवणी जे येतात त्यांना सुद्धा इथलं फूड इतकं आवडतंय. म्हणजे अगदी, आणि
हो, खरंच
खूप खूप छान असतं.
हे मला सांगण्यात आले म्हणून मी खरं तर आज इथे आलो.
मला पण बरेच जण हो, हो, तेच.
आणि जेव्हा मला स्वप्नाताईने सांगितलं की बाबा तू अशा अशा ठिकाणी येतो, म्हटलं मी येतो मी येतो.
हां.
आणि बुधवार धरूनच आलोय बघा, म्हणजे मला फिश
हां.
बरोबर. चला मग आता आपण आस्वाद घेऊया लगेचच.
मग काय छान.
नक्की नक्की नक्की
हा चल
या ना, या.
नक्की. हे हे एवढेच खेकडे असणार आहेत की मला वाटलं एवढे.
चल ये. नाही.
ओके, चला जाऊया आपण.
या ना.
या तुम्ही पण या सगळ्यांनी.
आणि असं हे तर पाहिजेच ना.
हे बारा गावच्या बारा वेशीच्या बारा बावडीच्या बारा नाक्याच्या बारा गल्लीच्या बारा शहराच्या देवा महाराजा,
होय महाराजा,
होय महाराजा.
आज आपल्या कोकण कट्ट्यावर आनंदाचा क्षण सगळे पोरा टोरा म्हातारे कोतारे मिळान साजरो करतो, त्यांचो तू नेहमी सांभाळ कर रे महाराजा.
होय महाराजा.
महाराजा.
पुढल्या वेळी सुद्धा थकले भाकले चवीला भुकेले याच कट्ट्याकडे येवक अशीच ताकद आणि बुद्धी दे या पार्वती पुत्रा तुका अखेरचा सांगडा. होय महाराजा, क्या बात आहे, वा वा वा. हे खरंच हे मस्त, हे आयडिया खूप छान आहे.
मला माहिती आहे तुला फिश खूप आवडतं, तर त्यासाठी तुझ्यासाठी बघ सुरमई मसाला लावून मस्तपैकी फ्राय केलेली आहे, रवा वगैरे नाही लावलाय, आणि बोंबील, स्टफ बोंबील आहेत.
प्रचंड
छान ना? मग चला आता सुरुवात करा.
खायला की काय बोलायला
खाता खाता बोलू रे आपण आता, बरेच दिवसांनी एकदा भेट पण बरेच दिवसांनी झाली आहे.
गिरायका नाही. मी तर मी तर सुरुवात करणार आहे. तुम्ही इथे बघताय मस्त की छान फिश आहे आणि स्टफ बोंबील आहे.
हा, स्टफ बोंबील.
वा वा वा.
चल
तर तू तू खाणार आहेस ना?
मी खाईन, तू आधी सुरुवात तर कर, मग मी घेतेच.
आहे की नाही मजा कोकणातली, आहे की नाही?
मग
वा वा. मी मी सुद्धा कोकणातलाच आहे, पक्का मालवणी.
हा
खारेपाटण म्हणजे राजापूरच्या पुढे खारेपाटण आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ते माझं गाव. आणि मला जसा जसा कधी वेळ मिळेल तेव्हा मी कोकणात जात असतो, पण काही कारणास्तव खूप इच्छा असते पण जायला मिळत नाही. सो आज आणि एकतर आज माझा खूप मूड झाला होता की मला फिश खायचे होते, म्हणून मी ताईला फोन केला की मला फिश खायचे आहेत, तेव्हा ते मला म्हणाली कोकण कट्टामध्ये, आणि मी हे नाव आधीच खूप ऐकलं होतं, त्याच्या म्हटलं येस डन, मी येतो.
ऐकलं होतंस.
आणि तुम्हाला सांगतो आल्यानंतर हा जो काय इथला अँबियन्स आहे ना सगळा कोकणातलं घर, कोकणात आल्यानंतर जर तिकडचं जसं आपण आता
हा हम्म होय महाराजा.
होय महाराजा जे काय गारणं किंवा जे काय आपण घेतलंय, सो हा जो फील आहे ना हा कोकणातलाच आहे, कळलं की नाही. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर हे समोर असे फिश जे काय आहेत लज्जत.
आणि तुझ्या गावाला पण फिश अगदी छान मिळतो ना, मासे एकदम छान मिळतात.
हो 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 खूप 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 मस्त.
मी ऐकलंय लहानपणापासून, काकी सगळे सांगायचं नदीला.
हो, माझी आई आई म्हणजे खूप तर माहिती आहे, आई खूप मस्त फिश बनवते.
हो माहितीये काकी मला. हो छान छानच. आता खायला सुरुवात कर आधी आणि मला सांग टेस्ट की कधी ही बडबड करे थांब नाही.
खायला चालू. तेच मी विचार ते तेच मी वाट बघतोय, तो कधी मला सांगते हे खातो आधी आता.
हा बरोबर, सॉरी सॉरी, खा खा खा.
हम्म
है ना, म्हणजे गावाला जावंस असं वाटलं आणि तिकडे असं फिश खावंसं वाटलं की ताबडतोब इकडे यायचं. फ्री नसतोच तूच.
हा, आणि आता जेव्हा जेव्हा माझी इच्छा होणार फिश खायची तर मी इथे येणार आहे कोकण कट्टा. तुम्ही बघताय अस्सल चवीचा कोकण कट्टा.
काय
वा वा.
तू काय बनवतोस की नाही घरी काय जेवण बिवण?
तुला खरं सांगू का, मला ना फक्त चहा बनवता येतो.
हा चहा बनवता येतो?
हो, म्हणजे
मग कसा बनवतो सांग मला आधी, चहा कसा बनवतो?
चहा कसा बनवतो म्हणजे हाताने.
चहा कसा बनवतो हाताने म्हणजे काय ते सगळे जण हाताने भांड घेतात रे, पण काय काय घालतोस त्याच्यामध्ये?
अरे म्हणजे
मग म्हणजे गॅस पेटवायचा तर गॅस तर पेटवतोच आपण.
हम्म, हम्म, हम्म.
हा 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 मग काय ते?
ते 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 तेच सांगतोय.
हा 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 घेतलं बरोबर.
चहा म्हणजे आपण ते चहाचं भांडं गॅसवरती ठेवतो. हम्म?
हा मग काय घेतलं त्याच्यामध्ये, काय केलं?
मग मग आपण पाणी दोन कप पाणी किंवा आहे ना,
पाणी टाकलं बरोबर. हा किती दोन कप म्हणजे कसं किती जणांसाठी करतोयस?
खूपच विचारते मला यार. मला अरे मग
हो मग चहाची पावडर किती घालतोस आणि साखर किती घालतोस, दूध किती घालतो? म्हणजे ते कसं असतं म्हणजे आता अर्चना ताई तुझ्यावर बसल्या म्हटल्यावर ते परफेक्ट झालं पाहिजे ना चहा पण तुझा.
तू मला एवढे प्रश्न विचारतेस रेसिपीच्या बाबतीत. हा, आता आता मी ठीक आहे, आता मी मी ना तुला एक वाक्य देतो.
हा हे तू मला जेवणाचाच विचार हा, मगच मी तुला सांगेन.
हम्म जेवणाचं जेवणाशी संबंधितच आहे.
हा हा चालेल सांग.
तो मला इतका जो काय प्रश्नांचा मारा कर, हे किती टाकते ते किती टाकते, हे नाही हे नाही हे नाही, एवढं सगळं चाललंय.
हा बरोबर. मग मग किती एक तर किती दिवसांनी
आता मी तुला एक वाक्य देतो, हा, ते तू मला फटाफटा बोलून दाखव.
हा बोल बोल चल.
तुझ्या तुमच्या रेसिपीच्या जवळ किचनच्या संबंधितच आहे ते.
हा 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 चालेल. हम्म हम्म
डाळ जरा जाड दळा.
हे काय एवढं काय, जाळ जरा डाळ डाळ
हा, इथेच चुकले पहिल्यांदा, इथेच चुकले. डाळ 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 जरा जाड, हा डाळ हा जाड दळा, डाळ.
जाळ डाळ जरा जाड दळा, डाळ जरा डाळ जाड दळा म्हणजे बरोबर रे खरंच तू तू नमस्कार.
नाही नाही, अजून तू बोलली नाही, हे बोलून दाखव. ते सलग पंधरा ते वीस वेळा बोलायचे.
पाच बोलायचं.
नाही मी दाखवतो आधी कसं आहे बघ.
हा हा
रेडी?
डाळ जरा जाड दळा, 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 डाळ जरा जाड.
प्रॅक्टिस आहे तुला.
तुला प्रॅक्टिस असते जर रेसिपीची बनवण्याची आणि आम्हाला विचारतेस तू.
मग म्हणजे काय?
आता हे तू बोलून दाखव.
जाड.
हा, सलग दहा ते पंधरा मिनिटं बोलून दाखवायचं.
हा हा.
हा.
डाळ जरा जाड जरा जाड, डाळ जरा जाड जरा जाड, डाळ जरा काय दोन तीन वाक्यामध्ये डाळ जरा जाड जरा डाळ जरा जाड जरा जाड डाळ जरा जाड.
हम्म. हम्म, चालू चालू दे, चालू दे, बोल. हा.
ए नाही, मलाही जमत नाही, जाऊ दे, मी माझा चहा करीन, तू मला चहा देणार, तू तुझं डाळ म्हणजे तू तोपर्यंत सगळं संपवून टाकणार असं.
हम्म, बोल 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 बोल. तेच म्हणतोय मी, मला हे खाऊ दे, ज्याच्यासाठी मी आलोय ते मला खाऊ दे.
हा मग खा खा खा, चल.
वा वा.
बरं, कोकणातली तुझी काही लहानपणाची कोकणातली आठवण आहे? आपल्या दहिसरला तर मस्तच म्हणतो फिश.
नाही बघ, कोकणा देसला पण मिळतात, पण कोकणामध्ये काय माहिती, मला आठवतंय मी लहान असताना ना, आम्ही जेव्हा जायचो ना तेव्हा नदीतले मासे पकडून, हा म्हणजे आमच्या कोकणापासून आहे ना, म्हणजे माझं जे गाव आहे कुरुंगावणे, तिकडनं एक साधारण दहा किलोमीटरवरती दीक्षी म्हणून एक गाव आहे.
अच्छा. हा. हम्म.
तर तिथे आम्ही लहानपणी जायचो, कारण आमचे नातेवाईक वगैरे तिथे असायचे.
हम्म हम्म.
तिथे गेल्यानंतर एक दीक्षी म्हणून नदी लागते, तर त्या नदीमध्ये जाऊन आम्ही मासे वगैरे पकडायचो.
अच्छा. पकडायच्या ती मजा एक वेगळीच,
आणि मग हा आणि मग ते जे मासे पकडलेले जे जाऊन जे काय ताजे ताजे मासे असे भाजून त्या त्या आजी शेगडीमध्ये त्या आजी असे द्यायचे ना, हा हा.
भाजून शेगडीमध्ये. येस. आम्ही कारवारला ना बाबा असेच मीठ आणि हळद लावून अशी शेगडीत टाकायचे आणि आम्हाला द्यायचे. काय चव लागायची मस्त. आणि अजूनही मी कारवारला गेलो, म्हणजे इव्हन कोकणात पण गेलो तरी फिश फ्राय हा तिकडचाच खावा, प्रश्नच नाही.
अर्थात अर्थात. नाही, पण मी खरं सांगतो हे ना, मला म्हणजे आता जी आपली जी प्रॉपर टेस्ट असते ना, घरगुती टेस्ट, जी आपली जी मालवणातली टेस्ट, ती आत्ता मला हे मासे खाताना आता मला जाणवतं आणि खरंच खूप मस्त वाटतंय.
हम्म. हा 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 ती आहे. हो हो.
Very good.
मला तुम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटतंय की आशिषला मी अगदी लहानपणापासून ओळखते, म्हणजे अगदी शाळेत जायचा तेव्हापासून. आम्ही एकाच कॉलनीतले, बरोबर ना? आणि गणपतीला तर मजा यायची, ह्यांचा ग्राउंड फ्लोअर आणि तिकडे आम्ही ऑर्केस्ट्रा वगैरे बघायला मी ह्यांच्याचकडे असायचे. हे धमाल असायचे रात्रीची पण आम्हाला काकी मस्त खायला वगैरे द्यायची, माहितीये ना. आणि त्यामुळे आशिषची पहिल्यापासूनची तशी ओळख, म्हणजे तुम्हाला जरी हा आशिष असेल तरी आमच्यासाठी हा बबलूच आहे लहानपणीचा. त्यामुळे आणि काय म्हणजे मधल्या काळामध्ये कसं माझंही लग्न झालं, मग तोही खूप प्रचंड बिझी, म्हणजे एकदम मोठा सेलिब्रिटी झाला. मी जी मगरे मगाशी ती हची भाषा तुम्हाला माहिती आहे ना, त्याच्याच कडनं मध्ये कधी बसली ना अशी तर निवांत अशी मी बोलते, पण नाही जमत रे, ते आपलं फोडणीचं द्यायचं सामान आहे ते बरं आहे आपलं कुकिंगचं.
<laughs>
आणि मग नंतर एकदा ना एफबीवर मला ना,
अगं पण तू जे तू जे करतेस ते आम्हाला जमणार आहे का?
पण तू जे करतोस ते आम्हाला जमणार आहे का?
तर प्रत्येकाची एक एक प्रत्येकाची एक खासियत आणि एक प्लस पॉईंट प्रत्येकामध्ये असतो.
बरोबर.
कसं की आणि ते तुझं म्हणजे म्हणजे मी सुद्धा जेव्हा ताईकडे बघायचो तेव्हा मला असं वाटलंच नव्हतं की ही हिचं इतकं काहीतरी छान स्वतःच एक चॅनल असेल आणि ती इतकी छान काय म्हणतात ते अ, तिच्या हाताला इतकी चांगली छान टेस्ट आहे खरं तर, मी आणि खाल्ले तिच्या हातचं, अप्रतिम.
हा. हम्म. हा. बरोबर. आणि असंच मग एवढ्या मधल्या पिरियडमध्ये मला वाटतं आपलं काही बोलणं बिलणं एवढं नसेल, म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर वगैरे.
नाही नाही.
आणि सडनली मग तेव्हा काय आपले ते साधे आपले नेहमीचे फोन असायचे, पण नंतर हे जेव्हा फोन आपले आले, आपले मोबाईल्स वगैरे आले, तेव्हा एफबी वर एकदा बघितलं मी फ्रेंड रिक्वेस्ट मध्ये आशिष पवार, म्हटलं अरे येतो अपना बबलू हे बाय.
<laughs>
तर मला आता तू सांग, तुझं आता फ्रेंड रिक्वेस्ट नाटक आहे, जर त्याच्याबद्दल मला सांग ना, मला बघायचं अजून मला वेळ नाही मिळाला.
अच्छा, म्हणजे त्याच्यासाठी म्हणून एवढं सगळं तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट, अरे क्या बात आहे, सही आहे.
या
नाही पण अम, अम, मला सांगायला खरंच आवडेल की फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं माझं एक नाटक सध्या रंगभूमीवरती आलेलं आहे.
हम्म
जवळजवळ पंचवीसच्या वर त्याचे प्रयोग झालेले आहेत आणि अप्रतिम लोकांचा रिस्पॉन्स आणि लोकांना खूप आवडतंय. त्याची एक अ, त्याबद्दल त्या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर आजकाल सोशल मीडिया इतका फेमस आहे.
हम्म बरोबर
म्हणजे जसं म्हणतात आमचे डिरेक्टर म्हणतात की लोकांच्या तीन मूल मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र आणि निवारा.
बरोबर हम्म
आता असं झालं की अन्न, वस्त्र, निवारा आणि सोशल मीडिया हे ह्या चार मूलभूत ग- गरजा सगळ्यांच्या झालेल्या आहेत.
एक्झॅक्ट बरोबर
सो त्या सोशल मीडियाचा जसा फायदा आहे तसा तोटाही आहे. सो त्याचाच एक संदर्भ घेऊन एक फ्रेंड रिक्वेस्ट येते.
बरोबर
अ, आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट कोणी कोण कोणाला पाठवतं, कोणासाठी पाठवते, कशासाठी पाठवते आणि काय प्रॉब्लेम्स होतात, हे म्हणजे फ्रेंड रिक्वेस्ट आहेत.
हा अच्छा.
म्हणजे अ, माधव सहस्त्रबुद्धे नावाचा एक गडगंज श्रीमंत माणूस आहे आणि त्याचा एक मित्रवाला त्याचा एक मित्र आहे जो रिक्षावाला आहे आणि तो अत्यंत क्लोज आहे ते एकमेकांशी.
हा हम्म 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 हम्म
आणि त- तो घरी तो रिक्षावाला पण त्याच्या घरी बिंदासपणे जातो, अगदी स्वतःचं घर असल्यासारखंच तो फिरतो बिरतो.
हम्म
ते ते कॅरेक्टर मी प्ले करतोय, ज्याचं नाव आहे जिग्या, जिग्नेश म्हणून.
अच्छा हम्म हम्म
खूप सुंदर लिहिलं गेलेलं आहे ते, प्रसाद दाणेने ते लिहिलेलं आहे आणि खूप सुंदर ते नाटक, अ, ब- ब- नाटक पण खूप सुंदर लिहिलेलं आहे.
अच्छा.
माझा तुझी व्यक्तिरेखा आहे जिग्याची, ती पण खूप छान चांगली लिहिली गेलेली आहे, करायला पण खूप मजा येते. असं सगळं चालू असताना त्या घरामध्ये एक मुलगी येते आणि त्या मुलीने काय सगळं डिस्टर्ब होतं, तिचा त्या माधव सहस्त्रबुद्धेशी किंवा त्या जिग्नेशशी काय संबंध आहे ते हळूहळू हळूहळू कळत जातं आणि लोकांना इतकं ते आवडतं ते नाटक की ते लोक स्वतः म्हणजे एक तर इमोशनल खूप नाटक आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे ह्या नाटकामध्ये माझा कॉमेडी रोल नाही आहे, अत्यंत गंभीर आणि इमोशनल असं कॅरेक्टर आणि ते लोकांना खूप आवडतंय. नाटक संपल्यानंतर लोक रडत रडत येतात मी ज- आमच्याशी बोलायला.
हम्म
सो खूप छान वाटते लोकांपर्यंत नाटक पोहोचतंय. त्याच्यामुळे मला आणि तुम्हाला त्या फ्रेंड रिक्वेस्ट मला मला विचारलंस, मला खरंच खूप आनंद झाला की ॲटलिस्ट तुमच्या ज्या चॅनलमार्फत लोकांपर्यंत मला सांगता येतं की हे फ्रेंड रिक्वेस्ट नाटक बघायला नक्की या, तुम्हाला खूप आवडेल.
हम्म
बड़े अच्छे लगते हैं ये कोंबडी, ये चटनी, ये कांदा और तुम.
और
वा वा वा, क्या बात आहे.
कसं वाटलं जेवण?
कोंबडी वडे खूप छान, अप्रतिम अप्रतिम
या आहेत प्रियांका गांधी, बरं का, आपल्या कोकण कट्टाच्या ओनर.
नमस्कार.
हे तुला माहितीच आहे, पण मी त्यांना सांगते, त्यांनाही कळू देत नाही का.
हां. हो.
तर जेवण वगैरे मस्त.
तुम्हाला नाही, हे तुमच्यासाठी जे काही ऑर्डर केलंय ते सगळं तुम्हाला आवडलेलं आहे ना?
घे ना.
अप्रतिम अप्रतिम. म्हणजे
हां, मला जरा आवडेल म्हणजे तुमच्याकडून ऐकायला.
नाही नाही, खूप छान, खूप छान. म्हणजे अप्रतिम चव. आणि खरंच आपल्या कोकणातली जी एक चव असते ना, कोकणातली जी मालवणी पद्धतीची ना, ती एक ती सगळी चव आहे.
हो ना, तेच. हो, आणि आमची ही सिग्नेचर डिश आहे कोंबडी वडे.
म्हणजे हो
आपल्या कोकणात तर माहिती आहे ना, कोंबडी वड्याचा बेत झाल्याशिवाय आपलं पाऊल काही निघत नाही मुंबईकडे यायला.
हो, म्हणजे पण तुम्हाला एक सांगू का ताई, मला ना म्हणजे माझ्या लहानपणापासून ना मला म्हणजे प्रश्न पडायचा लहानपणी असताना की अं, आज कोंबडी वडे आहेत, कोंबडी वडे आहेत. तर मला असं वाटायचं, कोंबडी वडे म्हटलं वडे तर आहेत पण कोंबडी कुठे आहे? हे हा मला लहानपणी खूप प्रश्न पडायचा. ऍक्च्युली हो की नाही?
लहानपणी तुम्हाला पडलेला प्रश्न हल्ली लोकांना इथे पडतोय. जे नॉन महाराष्ट्रीयन आहेत ना
अच्छा.
हम्म.
हम्म.
त्यांना असं वाटतं कोंबडी वडे बरोबर आहे, हे वडे नुसते आले, कोंबडी कुठे ह्याच्या आतमध्ये?
कोंबडी कुठे आहे?
त्यांना असं वाटतं बटाटा वडा कसा, बटाटा आणि वडा,
हा,
अच्छा.
तसं कोंबडी
चिकनचे पीसेस त्याच्यात आहेत की काय असं वाटतं. बरोबर.
वड्यामध्ये काय भरतंय का? मग आम्हाला सांगायला लागतं तसं नाही, हे चिकन आणि हे वडे ही जोडगोळी आहे, त्यामुळे ते कोंबडी वडे असं.
ओके. कोंबडी वडे. पण म्हणजे अम, अ, जसं ना रविवार आला की अ, आज काय आहे, आज कोंबडी, आज कोंबडी वडे झालेच पाहिजे.
हा, हा बेत झालाच पाहिजे. हो, तसं तेच ना.
हे जे आहे ना अप्रतिम, पण खूप सुंदर चव आहे.
Thank you.
Very good, very good. मी नक्की सांगेन की अ, पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला, कोकण कट्टा, अस्सल चवीचा कोकण कट्टा हे लक्षात ठेवा नाव.
हा.
आणि तुम्ही बघतात, तुम्हाला जर खरंच छान मासे आणि तुमच्या आवडीचे आणि अ, मनपसंत असे तुमचे आवडीचे पदार्थ जर खायचे असेल ना, तर इथे नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल. हं? हं, हं, खाल्लं. पण ना, हं?
आता खा.